नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सगळेजण फार्म हाऊसवर जायला निघतात, तेव्हा आता जीवा खूपच घाबरलेला असतो आणि त्याला खूप घाई झालेली असते, कारण त्याला हे कळतं की मुकुंद काका तिथे जाऊन पोचलेले आहे. तेवढ्यात मात्र तिथे नंदिनी तयार होऊन येते आणि नंदिनीला बघताच मात्र आता जीवा फक्त तिच्याकडेच बघत राहतो आणि तिच्यामध्ये हरवून जातो. त्यानंतर मात्र त्याच्या तोंडून निघून जातो, तो म्हणू लागतो की खूप छान दिसते आहे तू. आणि तेव्हा नंदिनी लाजते आणि त्याला म्हणू लागते, हो ना, पण मग हे स्माइल करून बोलू शकतात ना, एवढं का टेन्शन घेत आहे? आणि असं बोलल्यामुळे आता जीवा पुन्हा भानावर येतो. त्यानंतर नंदिनी पुढे निघून जाते आणि तिच्या मागोमाग काव्य असते आणि काव्याला बघताच आता पुन्हा जीवाच्या चेहऱ्यावरचा रंग बदलतो. दुसरीकडे काव्या म्हणू लागते, चला मी तर खूप एक्सायटेड आहे, मला तर पटकन जायचं आहे तिथे. तेवढ्यातच आता तिथे पार्थ येतो आणि तो तिला बघून मात्र म्हणू लागतो, खूप सुंदर दिसता आहे तुम्ही. तर तेव्हा आता काव्या पार्थकडे बघते, परंतु आता काव्याचं कौतुक केलेलंही जीवाला सहन होत नाही. नंदिनीचं कौतुक त्याला करायचंही असतं आणि काव्याचं पार्थने केलेलं त्याला सहन होत नसतं. दुसरीकडे मात्र आता पार्थ नंदिनीकडे बघून म्हणू लागतो, काय मग आज नवीन लुक, हा असाच लुक केला आहे फार्म हाऊससाठी का बर्थडे बॉयसाठी केलेला आहे? तेव्हा नंदिनी लाजते आणि तेवढ्यातच आता सगळेजण चला आवरा पटापट निघायचं आहे म्हणून गाडीत बसतात. दुसरीकडे मात्र गाडीत बसल्यावर जीवा म्हणू लागतो, मॅपवर फक्त 2 तास दाखवत आहे, पटकन चालव गाडी. तर तेवढ्यातच पार्थ म्हणतो, अरे आधी सीट बेल्ट लावा, आता बघा मी कसं विमानच उडवतो. दुसरीकडे मात्र लगेचच आता सगळेजण गणपती बाप्पा मोरया म्हणतात आणि इकडे आता काव्या म्हणू लागते, कसं आहे ना, आपण लग्नानंतर चौघेच जण पहिल्यांदा बाहेर जात आहोत, येताना नक्कीच सगळ्यांचा मूड वेगळा असेल. आणि असं म्हणून आता काव्या खुश होते. इकडे जीवा मात्र घाबरतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता फार्म हाऊसवर सगळे पोहोचतात, तर तेवढ्यात आता मुकुंद काकांनी तुमची रूम आवरली आहे, सजवली आहे असं म्हणताच तेवढ्यातच तिथे जोरातच जीवा धावत जातो, कारण त्याला आठवतं आमच्या सगळ्या आठवणी तिथे आहे. आणि तो धावत गेल्यावर त्याच्या मागोमाग ते तिघेही जातात आणि तेव्हा मात्र ते डेकोरेशन तसंच असतं आणि आता सगळ्यांसमोर जीवा आणि काव्याच्या प्रेमाचं सत्य येणार असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.